त्याच्यानंतर एक मुलगी गेली परत आता सकाळी सकाळी एक महिला गेली आता हे तुम्हाला इथं रेस्क्यू ऑपरेशन करून तर नरभक्षक बिबट्या तो मारावा लागेल चीट, चीट निर्माण झाली लोकांमध्ये एक प्रकारची हा मोठी टीम पाठवा इथे आणि इथेच आहे तो ह्या परिसरात दुसरा बळी आमच्याकडे हा आता टाकळी फाटा परिसरात पुन्हा बिबट्याचा हल्ला नागरिक संतप्त स्नेहलता ताई यांची तातडीची मागणी नरभक्षक बिबट्या ठार करा टाकळी फाटा परिसरात पुन्हा एकदा बिबट्याच्या हल्ल्यात महिलेला जीव गमवावा लागला असून संपूर्ण परिसरात भीती आणि संतापाचे वातावरण पसरले आहे नुकताच साडेतीन वर्षाच्या चिमुकलीचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यानंतर अवघ्या काही दिवसातच घडलेली ही दुर्दैवी घटना अत्यंत धक्कादायक आहे या घटनेनंतर नागरिकांच्या भावना तीव्र झाल्या असून त्यांनी नगर मनमाड महामार्ग ठिय्या आंदोलन करून बंद पाडला आहे प्रशासन आणि वन विभागाविरोधात नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे या पार्श्वभूमीवर माजी आमदार स्नेहलता ताई कोल्हे यांनी तातडीने या परिसराला बिबट्या प्रभावित क्षेत्र म्हणून घोषित करण्याची मागणी केली आहे स्नेहलता ताईंनी वनमंत्री गणेश नाईक पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील जिल्हा वनरक्षक अधिकारी साल विठ्ठल तहसीलदार महेश सावंत तसेच वनाधिकारी रोडे यांच्याशी चर्चा करून तातडीने नरभक्षक बिबट्याला ठार मारण्याची मागणी केली आहे त्यांनी या परिसरातील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी तातडीने पिंजरे लावून सतत गस्त घालावी तसेच भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी वन विभागाने ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे स्नेहलता तांईंनी मृत महिला भगिनीच्याबद्दल दुःख व्यक्त करत प्रत्यक्ष घटनास्थळी पाहणी करून प्रशासनाला आक्रमक पद्धतीने सूचना केल्या आहेत स्थानिक ग्रामस्थांना स्वरक्षणासाठी आवश्यक साधने आणि जागृती कार्यक्रम देण्यात यावेत असेही आवाहन प्रशासनाला केले आहे नागरिकांच्या जीवितासमोर कोणतीही शासकीय यंत्रणा निष्क्रिय राहू नये तातडीने कारवाई झाली पाहिजे नागरिकांच्या जीवितासमोर कोणतीही शासकीय यंत्रणा निष्क्रिय राहू नये तातडीने कारवाई झाली पाहिजे आणि हा नरभक्षक बिबट्या ठार करा अशी मागणी स्नेहलता यांनी मंत्री महोदयांकडे व्यक्त केली आहे प्राधान्य न्यूज साठी प्रमोद पवार कोपरगाव